आफ्टरनून सगळ्यांना. Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज मी चालली आहे माझ्या मामाच्या मुलीच्या सत्कार समारंभासाठी. माझ्या मामाच्या मुलीला 10वीमध्ये 93% मार्क्स मिळालं. सो खूप खूप अभिनंदन आणि उज्ज्वल भविष्यासाठी तिला खूप खूप शुभेच्छा. ही आहे माझ्या मामाची मुलगी. हाय, कॉंग्रॅच्युलेशन. आम्ही सगळे त्या प्रोग्रामला जायला निघालो. माझे मामा मामी, ही माझ्या मामाच्या मित्राची वाईफ होती आणि हा त्याचा मुलगा, त्याला पण 10thमध्ये 93% मार्क्स मिळालेत. मामाच्या कंपनीची बस आली आणि आम्ही कंपनीत जायला निघालो. आम्ही सगळे कंपनीच्या गेटपाशी पोहोचलो आणि लगेचच प्रोग्रामला सुरुवात झाली.
कार्याणि न मनोरथे, works are achieved by hard work, not by mere desire.
सगळ्या पॅरेंट्ससाठी ही खूप प्राऊड moment होती की आपल्या मुलांनी एवढे 90% above marks काढलेत आणि त्यांचाच सत्कार होता.
Good afternoon, everyone. A very warm welcome to Protsahan 2025, a event close to our hearts where we celebrate the brilliant young achievers from our JSW family.
किती प्राऊड मोमेंट असते ना आपल्या पॅरेंट्ससाठी he.
Yes, today it's about recognizing the efforts of students who have performed exceptionally well in their 10th and 12th board exam. And it's even more special because they are part of our extended JSW family. आज का दिन बहुत ही खास है क्योंकि हम सेलिब्रेट कर रहे हैं JSW के परिवार के बच्चों की मेहनत और उनकी कामयाबी को. बिल्कुल आयशा, बोर्ड्स का नाम सुनते ही स्ट्रेस याद आ जाता है, but these students handled it all like champs. And today we are here to clap for their success and their parents' silent support behind them. So before we begin, let's give a big round of applause for all the students and parents present today.
सगळ्यांचं welcome झाल्यानंतर दीपप्रज्वलन करून घेतलं गेस्टने. ही माझ्या छोट्या मामाची छोटी मुलगी.
Saloni Patil.
आम्हाला खूप अभिमान आहे तिला की एवढे 93% मार्क्स मिळवले तिने. खूप खूप अभिनंदन सलोनी आणि खूप मोठी हो आयुष्यात. आमच्या सगळ्यांकडून तुला खूप खूप शुभेच्छा.
मी नॉर्मलीच अभ्यास करतो, म्हणजे जास्त पण नाही.
हा मुलगा आहे ना, ह्याला 12वी सायन्समध्ये 96% मार्क्स मिळालेत आणि हा बोलतोय की मी अभ्यास बहुतेक यूट्यूबवरूनच केला आहे.
ट्युशनमध्ये व्हायचा तेव्हा जेवढं समजायचं तेवढंच करायचो. नाही समजलं तर यूट्यूब व्हिडिओज बघून करता येत होतं.
म्हणजे त्यांनी मोबाईलचा चांगला पण उपयोग केला आहे. खूप शिकण्यासारखं आहे आत्ताच्या मुलांकडून.
जनरली मी रिमेंबर नाही करत होतो, जे समजत होतं ते आपल्या लँग्वेजमध्ये लिहून घेतो, म्हणून भेटलं ते.
आपने कितना इजीली बोल दिया कि मैंने ज़्यादा कुछ नहीं किया, but 96.5 is not that easy to score. Congratulations.
ह्या मॅडम आहेत ना, ह्यांनी एक आई आणि एक शिक्षिका म्हणून इथे मत मांडलं त्यांचं.
जे पाहुणे आहेत त्यांना सगळ्यांना आणि सगळ्यात प्रथम धन्यवाद JSW परिवाराला की जेव्हा आमच्या मुलांचा रिझल्ट लागला आम्ही तेव्हा सगळे खूप खुश होतो.
त्यांची पण मुलगी 10वी पास झाली, तिला पण 90 अबोव मार्क्स होते.
पण आपल्या परिवारामध्ये जो आनंद आहे, म्हणजे सेलिब्रेशन आहे, तेव्हा जेव्हा मेल आला आणि सांगितलं की ज्यांच्या मुलांना 90च्या वर मार्क्स आहेत त्यांनी ते फॉर्म फिल करा, तर तो एक आनंद वेगळा होता की अरे पप्पांच्या कंपनीत जायचं.
त्यांनी खूप छान स्पीच दिलं आणि खूप मोटिवेट केलं मुलांना. खूप छान स्पीच दिलं मॅडम तुम्ही.
स्कूलमध्ये तर ऑब्व्हियसली सगळीकडे कौतुक होतं, आपले जे पॅरेंट्स आहेत किंवा आपले नातेवाईक आहेत ते सगळे कर, पण पप्पांच्या कंपनीत यायचं. आम्ही तर सकाळपासूनच रेडी होतो. पण एक सरांनी मगाशी सांगितलं की आपले पॅरेंट्स कुठे काम करतायत आणि त्यांची मेहनत काय आहे हा एक मुलांना दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आहे की खरोखर त्या आता जे अँकर आहेत त्यांनी सांगितलं की पॅरेंट्सना टेन्शन जास्त आहे. मी स्वतः टीचर आहे, सर आमचं आपल्या परिवाराचा एक भाग आहे आणि आमचं तर असं आहे की आम्ही दोघंही बाहेर, सकाळी 8 वाजल्यापासून सर शिफ्टमध्ये, मी स्कूलमध्ये, तर आम्हाला एक टेन्शन असायचं की हे दिवसभर करतोय काय, कारण आम्ही सकाळी 7 वाजता ती स्कूलमध्ये जायची तेव्हा मी घरी असायचे, त्याच्यानंतर 12 वाजता आली की 5 वाजता क्लास, 7 वाजेपर्यंत क्लास, ती क्लासवरनं येणार, मी येणार, दिवसभर फोन केला, दीदी तू जेवली का, आत्ता जस्ट सुरू केलं. 3 वाजता फोन केला की परत 3 वाजता तेच उत्तर, नाही आता संपतंय. अरे 2 तास जे जेवायलाच लागतायत तर मग आपण करणार काय? तर आम्ही एक आमची तिचं जे स्टडीचं हे होतं तिथे तिला सांगितलं होतं की किमान 9चा आकडा तरी आला पाहिजे, एवढं काहीतरी कर, कारण ती ज्या स्कूलमध्ये आहे त्या स्कूलची मी टॉपर आहे. तर म्हटलं सगळे टीचर्स जे आहेत ते मला ओळखतायत, तिथे त्या बोर्डवर आहे ना माझं एक 2004 साली माझं कुठेतरी एक नाव लिहिलेलं आहे 12वी टॉपर म्हणून, तर माझे सगळे टीचर ओळखतात. तर किमान मला त्या दिवशी फोन तरी स्विच ऑफ ठेवायला लावू नको, कारण बरेच फोन आधी ऑल the best करायला इतके फोन येत होते ना की तिला स्वतःला टेन्शन आलं. मम्मी म्हटलं लक्षात ठेव, ह्याच्यापेक्षा 10 पट फोन आहे ना रिझल्ट विचारायला येणार आहे, आता फक्त तुला ऑल the best करायला येत आहेत, तर किमान आम्हाला सांगायला, कारण आपण इतकी मेहनत करतो ती त्यांच्यासाठी करतोय. एक सुंदर बुक मला वाटतं आता त्या बॅगमध्ये आहे, आमच्या बॅगमध्ये APJ Abdul कलामांचं बुक आहे अग्निपंख. तर खरोखर खूप गरज आहे आज मुलांना सगळं रेडी आहे. आता माझी जनरेशन फार काही लांब नाहीये, पण सगळं रेडी आहे, फक्त त्यांना अभ्यास करायचा आहे. पॅरेंट्स एक जॉबवाला असू दे किंवा दोन्ही पॅरेंट्स जॉबवाले असू दे, एक जरी जॉबवाले असले ना तरी मला नाही वाटत की कुठल्या मुलांना आज बुक्स विकत घेण्यासाठी काही कष्ट करावे लागत असतील, कपडे घेण्यासाठी काही कष्ट करावे लागत असतील. आम्ही जेवढा अभ्यास केला ना तेवढा दुसऱ्यांचे बुक्स वापरूनच केला. पण आज पप्पा येताना की येताना ते बुक रेडी असतं. आणि आमच्याच घरी नाही, मला वाटतं 99% मुलांना ते सगळं मिळतंय. आपण सगळं त्यांना देतोय, फक्त आपल्याला त्यांना एवढंच आहे, बाबा तुम्ही फक्त अभ्यास करा रे. आता मी एक डिस्कशन ऐकलं तिथे बसून की अरे आम्ही काही मम्मी अशा आहेत की त्यांनी इतकं मुलांसाठी सॅक्रिफाईस केलं की त्यांनी आपले जॉब पण सोडले. का तर नाही, माझ्या मुलांना काहीतरी करायला पाहिजे. कितीतरी मम्मी असेल, माझी स्वतःची बहीण आहे, खूप चांगली जॉबला होती, पण मुलांसाठी त्यांनी जॉब सोडला. मग त्याची मेहनत जेव्हा मुलं असं काहीतरी करतात, असं काहीतरी चांगलं मिळवतात, तेव्हा मला असं वाटतं त्या आई वडिलांना कुठेतरी समाधान लागत असेल की नाही, मी जे केलं आणि माझ्या मुलांनी ते मिळवलं. आता इथे बरीच मुलं आहेत ती दहावीचीच आहेत आणि दहावीला मिळालेले मार्क तर आम्ही म्हणतो एक खोटे खोटे आहेत. नाही, त्याची मेहनत आहेच, काय खाऊ नाहीये की 92%, 94%, 97% मिळवणं. पण मला एवढे मार्क्स मिळाले म्हणजे आज मी पहिली पायरी चढलोय फक्त, कारण इतकं कॉम्पिटिशन आहे. आणि तुम्ही आता मला, मी नेहमी सांगते की फक्त तुम्ही तुमच्या डबक्यामध्ये आहात छोटंसं, अजून खूप मोठं समुद्र तुम्हाला पार करायचंय. आता फक्त तुम्हाला अभ्यासच करायचा होता, फक्त क्लासला जायचं होतं, फक्त स्कूलमध्ये जायचं होतं, सगळं रेडी होतं, युनिफॉर्म रेडी होता, तुमचा टिफिन रेडी होता, खाली तुमची व्हॅन वाट बघते, सगळं. पण हे सगळं लक्षात ठेवून मला इथेच नाही की आता काय पहिले मुलं सांगतात मला पहिले आयफोन घ्या, 95% नाही. मी सांगितलं जगातलं काय पण माग, मोबाईल सोडून काय पण माग. तर तिने मला आता सांगितलं, बघ बघ त्या दादाने युट्यूबला व्हिडिओ बघून 97% काढलं. तर मी पहिले हात लावला की अरे बापरे. पण हे जे आहे तर मला असं वाटतं एक खूप चांगला तुमचा उपक्रम आहे JSW टीमचा, की प्रोत्साहन. नावच बघा ना किती सुंदर आहे. त्यांनी अभिनंदन म्हटलं नाही, त्यांनी कौतुक म्हटलं नाही, त्यांनी काही नाही म्हटलं, त्यांनी प्रोत्साहन नाव दिलं. याचा अर्थ काय आहे की तुम्हाला याच्या पुढे जाण्यासाठी ते प्रोत्साहन देत आहेत. त्यांनी सांगितलं की पंखांना बळ देण्याची गरज आहे. तुमच्या सगळ्यांचे मम्मी पप्पा, काहींचे आजी आजोबा पण आलेले आहेत, की आपल्या मुलांनी काहीतरी करावं. आणि मला वाटतं जे तुमचे पप्पा बरेचसे आहेत जे शिफ्टमध्ये काम करतायत, आम्ही नेहमी सांगतो की एक दिवस 4 वाजता उठून बघा, 4 वाजता उठून 4:20ची बस पकडून बघा आणि पप्पांसाठी 3:30ला उठून डबा करून बघा. हे शक्य नाहीये. रात्रभर पप्पा काय, पप्पा नाईट शिफ्ट आहे ना, मस्त, म्हणजे तुम्ही उद्या सकाळी लवकर या. अरे पण पप्पा रात्रभर तिकडे जागे आहेत. त्याच्या मागची मेहनत मुलांना कुठेतरी तुम्ही समजावून सांगा. आपण सगळं देतो, आपण म्हणतो, आम्हाला नाही ना मिळालं, माझ्या मुलांना सगळं मिळालं पाहिजे. तुम्ही सगळं द्या, पण त्याचबरोबर त्या गोष्टींची जाणीव सुद्धा तुमच्या मुलांना करून द्या. आज बऱ्याच आपण नात्यामध्ये मुलं बघतो, आपल्या घरामध्ये मुलं बघतो, मुलांना त्या गोष्टीची जाणीव नाही.
मुलांचे लाड करा, कौतुक करा. आता तुम्ही म्हणाल काय टीचर आहेत म्हणून काय लेक्चरच झाडतात का? पण नाही, ही कुठेतरी ना एक गरजेची गोष्ट आहे की आपले कष्ट आपल्या मुलांना समजू दे. आपले पण दिवस आठवा ना, एक ड्रेस घेण्यासाठी किती आपल्याला खटाटोप करत लागला होता, आपल्याला आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी किती खटाटोप करायला लागला होता. आज पप्पा सांगतात की अरे ज्या कंपनीमध्ये मी आज आहे ना त्याच कंपनीत कधी काळी मी ते काय म्हणतात हेल्पर म्हणा किंवा काय म्हणा, आमचं गाव अगदी 2 मिनिटं अंतरावर आहे इथून JSW पासून, पण ते सांगतात मी तुमच्यासाठी सिटीमध्ये राहतो का, तर तुम्ही काहीतरी मिळवलं पाहिजे. तर माझी सगळ्या पॅरेंट्सना एकच आहे, ते अभ्यास करतात, अभ्यास करा सांगायला कोणाला लागत नाही, कमी जास्त प्रमाणात ते कळतात, त्यांना माहिती असतं केलं नाही तर तिथे जाऊन काही येणार नाही. पण हे सगळं करत असताना तुमची मुलं IIM ला जाऊ दे काय मला माहित नाही, कारण माझ्या मुलीला मला लॉला टाकायचं आणि मला तिला आर्ट्समध्ये टाकायचं, त्याच्यावर ते नीट CET काय त्याचा फारसा अभ्यास मी केलेला नाही. पण हे सगळं करत असताना तुमच्या मुलाला एक चांगला माणूस बनवा, एक चांगली व्यक्ती बनवा आणि ह्या भारताचा एक सुजाण नागरिक बनवा. आपण बरेच व्हिडिओ बघतो, बातम्या बघतो, न्यूजपेपरमध्ये वाचतो की मुलं इतकं यश मिळवतात.
पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन सलोनी. खूप छान मार्क्स मिळवलेस तू 10वी बोर्डामध्ये आणि तू अशीच मोठी हो, अशीच पुढे जा, ह्याच आमच्या सगळ्यांकडून शुभेच्छा तुला.